माझा बाप स्वतःच्या हाताने मला घास भरवायचा आणि माझ्या गालावरून हात फिरवत मला म्हणायचा, पोरी, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी. कोणी कोणाचं नसतं बघ पोरी. रात्रंदिवस तुझा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतो बघ. एकदा का बापाचा हात डोक्यावरून उठला की सगळं जग आपल्यासाठी पोरकं आणि परकं असतं बघ पोरी. ए पोरी, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे. माझ्या बापानं मला शिकवलं, माझ्या बापानं मला शिकवलं. माझं लग्न झालं, तुझ्या बापाकडून एसटी बोर्डचा पैसा मी घेत होते, हातामध्ये दोन्ही पिशव्या घेत होते, एसटी मध्ये मी बसत होती, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होते, घराच्या दिशेने मी धावत होते. माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं पोरी. घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं पोरी. हे पोरी, आणि त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा. अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच, आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा. आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि हळूच माझ्या कानात मला विचारायचा, पोरी, सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी? मी तुला चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी? आबाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या आबाला म्हणायची, आबा, सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. माझ्या हातातल्या पिशव्या घे. माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग? पोर आली की आपली, पोर आली की आपली. माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावर पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची, माझ्या हातातल्या पिशव्या घेत. आईच्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. माझ्या जवळ माझी आई यायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची. आणि माझी आई मला म्हणायची, पोरी, थोडं गाल पुढं कर की ग, हे पोरी, थोडं गाल पुढं कर. आणि गाल पुढं केलं रे केलं की माझ्या दोन्ही गालाचं मुक घेत, हे गाल पुढं केलं रे केलं की माझ्या दोन्ही गालाचं मुक घेत आपली आटी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि गरा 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 आपल्या कपाळावर मोडत माझी आई मला म्हणायची, पोरे, चल की ग घरात, ए पोरी, चल, कधीपासून तुझी वाट बघते ग मी, चल की घरात. ए पोरी, 25 वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. ए, 25 वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. आणि 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, ए पोरी, 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, अंगण हे तेच आहे. 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी